ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात कांद्याच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड चीड असल्याचं बघायला मिळतंय. अशातच ही चीड आज शेतकरी मतदार राजाने मतदान करताना देखील दाखवली आहे. गळ्यात कांद्याची माळ घालत त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत या शेतकऱ्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करत त्यांना गळ्यातील माळ काढून मतदान करण्यास रवाना केलं. मात्र या निमित्तानं शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा कांद्याचा प्रश्न लावून धरल्याचं बघायला मिळालंय. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यानं राज्यातील शेतकऱ्यांचं हजारो कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं म्हटलं जात आहे. याचाच परिणाम म्हणून नाशिक येथे पंतप्रधान मोदींच्या सभेत देखील कांद्याच्या निर्यात बंदीबाबत जाब विचारला होता. तर राज्यात वारंवार तर राज्यात वारंवार इतर ठिकाणीही भाजपला याच प्रश्नावरून जाब विचारला जात असल्याचं दिसून आलं होतं. तर आज मतदानावेळीही नाशिक येथे कांद्याची चर्चा पाहायला मिळाली.